नमस्ते मित्रांनो, स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशनमध्ये. आणि तुम्ही एकदा तरी मित्रांनो अजमेरा फॅशनमध्ये या की आपल्याकडे अजमेरा फॅशनमध्ये काय काय प्रोडक्ट भेटत असताना तर तुम्हाला सुद्धा नक्की माहीत पडणार आणि काय काय व्हेरायटी असते, कसा फॅब्रिक असतो, कुठले कुठले व्हेरायटी अजमेरा फॅशनमध्ये भेटतात. आणि मित्रांनो जर का तुम्ही नाही येऊ शकत आहे, लांब आहेत, तरीसुद्धा तुम्ही स्क्रीनवरती जसं नंबर दिला गेला आहे त्याच्यावरती तुम्ही कॉल करा, मेसेज करा आणि हे जे काही प्रॉडक्ट आहेत ना, काय फॅब्रिक आहे आणि काय रेंज आहे, किती पीसचा सेट आहे, हे सुद्धा तुम्हाला ऑनलाईन आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह असतात ना, ते तुम्हाला प्रॉपर तरीकेने गाईड करत असतात. जर का मित्रांनो तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करत आहात ना, तर तुम्ही जे पण काही प्रॉडक्ट मी आज दाखवणार आहेत ना, ते कन्सेप्ट तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकता. जर का तुमची शॉप नाही आहे ना मित्रांनो, तरीसुद्धा तुम्ही घरीगुतीसुद्धा हे बिझनेस स्टार्ट करू शकतात खूप कमी अमाऊंटमध्ये. आणि जो आज कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवणार आहे ना, तो कन्सेप्ट आहे वर्क साडी, म्हणजे जे ब्रायडल कलेक्शन असतं ना, ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही बघत असतील जो हा कन्सेप्ट आहे ना, अगदी सुंदर कन्सेप्ट आहे. आणि याचं जे काम केलं गेलं आहे ना, पूर्ण मोती आणि ते जे कुंदन असतात ना, त्यांचं काम केलं गेलेलं आहे. तर मी तुम्हाला आज सगळे नवीन नवीन कन्सेप्ट दाखवणार आहे आणि मला एवढा विश्वास आहे की जो कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवणार आहे ना मित्रांनो, तो तुम्हाला नक्कीच आवडणार. की कशा प्रकारे कलर असतात, कशा प्रकारे कॉम्बिनेशन याच्यामध्ये केले गेलेले असतात. तुम्ही बघत असतील जो याचा लुक आहे ना मित्रांनो, अगदी सुंदर याचा लुक तुम्हाला भेटून जातो. आणि याच्यात जे बारीकीचं काम केलं गेलंय ना, तुम्ही बघत असतील पूर्ण याच्यामध्ये वर्क सुद्धा केलं गेलेलं आहे आणि पूर्ण बॉर्डरमध्ये मोतीचं काम केलं गेलेलं आहे आणि इतका सुंदर याचा पॅटर्न दिला गेला आहे ना, तर अशा प्रकारेच कन्सेप्ट तुम्हाला भेटून जात असतात अजमेरा फॅशनमध्ये. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर सुंदर याच्यामध्ये तुम्हाला भेटून जातात व्हेरायटी. आणि जो हा कन्सेप्ट आहे ना मित्रांनो, अगदी पार्टीवेअर कन्सेप्ट आहे. याला आपण लग्नात सुद्धा वेअर करू शकतो, पार्टीमध्ये वेअर करू शकतो. तुम्ही बघत असतील हा एक पीस मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हा तुम्हाला कुठल्याही शॉपमध्ये नाही भेटणार, नाही कुठल्या मार्केटमध्ये तुम्हाला हा बघायला भेटणार आहे. आणि मी तुम्हाला स्टार्टिंग रेंज सांगितली होती मित्रांनो, फक्त 200 पासून आपल्याकडे वर्क साडी स्टार्ट आहे. तर तुम्ही अशा प्रकारचे जे कन्सेप्ट बघत आहे ना मित्रांनो, तर हे पार्टीवेअर जे मी तुम्हाला कलेक्शन दाखवते ना, सगळ्यांची रेंज वेगवेगळी असते. आणि मित्रांनो हे तुम्हाला सेट टू सेट घ्यायचं असतं. तुम्ही बघत असतील जो याचा पॅटर्न आहे ना, हेच आपण बाहेर घ्यायला जाऊ ना मित्रांनो, शॉपवरती जाऊ किंवा ऑनलाईनने मागवू, तर हे जे प्रोडक्ट आहे ना मित्रांनो, आपल्याला सहजासहजी 2000 2100 पर्यंत भेटणार. आणि हीच आयटम आपल्याकडे होलसेलमध्ये खूप कमी अमाऊंटमध्ये जर का भेटत असेल ना, तर तुम्ही अजमेरा फॅशनशी नक्की जोडू शकतात मित्रांनो. आणि कलरांची गोष्ट करू ना, तुम्हाला खूप सारे कलर्स अजमेरा फॅशनमध्ये भेटून जातात, खूप सारे पॅटर्न तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये भेटून जातात. आणि जो हा मी पॅटर्न तुम्हाला दाखवणार आहे ना, तो आहे तुम्हाला नेटमध्ये. आणि आधी मी तुम्हाला ब्लाऊज दाखवून देते. जो याचा ब्लाऊज आहे ना, कारण खूप कस्टमर मागणी करताय आमच्याकडे की मॅम नेटमध्ये काही प्रॉडक्ट तुम्ही दाखवा, त्याच्यावरती हँडवर्क वगैरे केलेलं असेल, मशीनने काम केलं गेलं असेल. तर मी विचार केला की माझ्या मित्रांना हा कलेक्शन मी आज दाखवू की कशा प्रकारे नेटमध्ये आपल्याकडे प्रॉडक्ट नवीन रेडी झाले आहेत. तर मी त्याला ओपन करून दाखवणार आहे की कशा याचा पॅटर्न तुम्हाला दिला गेलेला आहे. अगदी सुंदर याचा पॅटर्न दिला गेलेला आहे. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याच्यामध्ये मोती आणि ब्लॅक आणि रेडचा कॉम्बिनेशन केला गेला आहे. म्हणजे याचा जो लुक येतो ना मित्रांनो, अगदी सुंदर याचा लुक येत असतो. आणि याचं जे काम केलं गेलं आहे ना, अगदी छान पॅटर्न याच्यामध्ये दिला गेलेला आहे. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याच्यामध्ये पूर्ण वर्क केलं गेलेलं आहे. आणि हे तुम्हाला पूर्ण खालच्या भागाला हे येत असतं पॅटर्न आणि पूर्ण कटवर्क याच्यामध्ये केलं गेलेलं आहे. आणि कलर जर याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे असतील तर खूप सारे कलर्स भेटतात. आणि मित्रांनो, हे तुम्हाला सेट टू सेट घ्यायचं असतं, तुम्हाला सिंगल पीस नाही भेटणार आहे, सेट टू सेट भेटणार आहे. म्हणजे 4 पीस, 3 पीस, 5 पीस, 6 पीस अशा प्रकारे तुम्हाला भेटणार आहे. तुम्हाला मी दाखवणार आहे, या साडीवरती स्टिकर लावला आहे की कशा प्रकारे तुम्हाला सेट टू सेट भेटत असतं. म्हणजे हे 5 पीसचा सेट तुम्हाला दिला गेलेला आहे. आणि हे जे नाव दिसतंय ना तुम्हाला, हे साडीचं नाव दिसतंय, हे साडीचं नाव आहे. आणि तुम्हाला जर का मागवायचे असेल ना तर तुम्ही हे जे प्रॉडक्ट आहे ना, स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, तर त्याच्यावरती तुम्ही कॉल किंवा मेसेज करून हे प्रॉडक्ट घरी बसले सुद्धा मागवू शकतात आणि नवीन तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. जो हा लुक मी दाखवलाय ना मित्रांनो, अगदी स्टायलिश लुक आहे आणि याच्यामध्ये पूर्ण जाल प्रिंटचं काम केलं गेलेलं आहे. अगदी सुंदर तुम्ही बघत असतील, छान असं एकदम याच्यामध्ये पॅटर्न दिला गेलेला आहे. आणि याचा जो लुक आहे ना पूर्ण सुंदर तरीकेने याचं काम केलं गेलं आहे. सरोस्की वर्क याचं कामामध्ये काम केलं गेलेलं आहे. आणि जाल प्रिंट आणि जी बॉर्डर आहे ना, अगदी स्ट्रेट बॉर्डर तुम्हाला याच्यामध्ये भेटून जाते. आणि कलर सुद्धा याच्यामध्ये खूप सारे भेटून जात असतात तुम्हाला. आणि जो हा मी पॅटर्न दाखवणार आहे ना मित्रांनो, हा आहे तुम्हाला रेड कलरमध्ये आणि याच्यात सुद्धा पूर्ण मोतीचं वर्क केलं गेलेलं आहे. तुम्ही बघत असतील पूर्ण मोतीचा याच्यात वर्क केलं गेलेलं आहे, अगदी सुंदर. आणि याचा जो गोल्डन जरी आणि मोतीचं काम केलं गेलं आहे आणि जी बॉर्डर आहे ना, अगदी सुंदर याची बॉर्डर आहे. तुम्ही बघत असतील जी बॉर्डर आहे ना, अगदी हिचा लुक वाईज पूर्ण कुंदनचं काम, मोतीचं काम केलं गेलेलं आहे. आणि जो पॅटर्न बुट्टा वगैरे तुम्ही बघत असतील ना, बुट्टा सुद्धा अगदी सुंदर याच्यात मध्ये काम केलं गेलं आहे. याच्यात सुद्धा तुम्हाला मोती दिले गेलेले आहेत आणि याच्यात सुद्धा 5 पीस 6 पीसचा तुम्हाला कन्सेप्ट भेटून जातो. आणि जो हा कलर असेल ना, खूप कमी लेडीजांकडे हा कलर असेल आणि खूप कमी लेडीजांकडे हा पॅटर्न असेल, कारण हा मी आता जस्ट बनवलेला आहे आणि खूप छान याचा कलर सुद्धा आहे. आणि पॅटर्न जो तुम्ही पल्लू जो बघून राहिले ना, अगदी सुंदर याचा पल्लू दिला गेलेला आहे, बॉक्स पल्लू याच्यामध्ये दिला गेला आहे. आणि हा जो फॅब्रिक आहे ना मित्रांनो, शिफॉन फॅब्रिकमध्ये तुम्हाला भेटून जातो. आणि याचा जो लुक येत असतो ना, तुम्ही बघत असतील याचा जो लुक आहे ना, अगदी सुंदर याचा लुक तुम्हाला भेटून जातो. आणि याच्यामध्ये जे बघत असतील ना मित्रांनो, पूर्ण मोतीचं काम केलं गेलं आहे आणि जे बॉर्डर आहे ना, अगदी सुंदर याच्यामध्ये मोती दिले गेले आहेत. आणि जे ऑल ओव्हर साडीची गोष्ट करू ना, तर तुम्ही बघत असतील याच्यामध्ये पूर्ण पल्लूमध्ये तुम्हाला बुट्टे दिले गेले आहेत. आणि जी प्लेट आपली पडत असते, मिरी म्हणतात त्याला, जी मिरी आपली पडत असते ना, त्याच्यामध्ये हा तुम्हाला पॅटर्न पूर्ण भेटून जातो. तुम्ही बघत असतील सुंदर असा पॅटर्न तुम्हाला भेटून जात असतो. आणि ते पण खूप कमी रेंजमध्ये जर का तुम्हाला भेटत असेल ना मित्रांनो, तर तुम्ही अजमेरा फॅशनमध्ये नक्कीच एकदा या. जर का तुम्ही नाही येऊ शकत आहे तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा परचेस करू शकतात, म्हणजे तुम्ही ऑनलाईनसुद्धा हे मागवू शकतात जे काय मी प्रॉडक्ट तुम्हाला दाखवते आहे. आणि ही जी फॅब्रिक मी तुम्हाला दाखवते ना, हे शिफॉन फॅब्रिकमध्ये तुम्हाला भेटून जातं. अगदी जे सुंदर याची जी बॉर्डर केली गेली आहे ना, ही पूर्ण तुम्हाला सरोस्की बॉर्डरमध्ये भेटून जाते. आणि जो याचा लुक आहे ना, अगदी सुंदर याचा लुक तुम्हाला बघायला भेटत असेल की कशा प्रकारे याचा लुक येत असतो. आणि जे याच्यामध्ये काम केले गेले आहे ना, अगदी सोबर कन्सेप्टमध्ये याच्यामध्ये काम केलेलं आहे. जर का तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करायचा विचार केला आहे ना मित्रांनो, तर अशा प्रकारे कन्सेप्ट ठेवायला तुम्हाला काही हरकत नाही आहे. जर का तुम्ही घरी बसून सुद्धा बिझनेस करत आहात ना, तर खूप कमी अमाऊंटमध्ये तुम्ही हा बिझनेस स्टार्ट करू शकतात. आणि फक्त साडीज नव्हे तर तुम्ही अदरही प्रॉडक्ट तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात आणि नवीन बिझनेस स्टार्ट करू शकतात. तर अजूनही काही तुम्हाला रिक्वायरमेंट असेल ना मित्रांनो, तर मला कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच सांगशाल. आणि व्हिडिओ कसा बनला ना तेही मला नक्कीच सांगशाल, की मलाही कळेल की पुढचा व्हिडिओ कसा बनवायचा आहे तुमच्यासाठी. तर मी नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येणार. आता नवीन कोणते प्रोडक्ट नवीन येणार तर ते तुमच्याशी मी नक्कीच शेअर करणार. आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. जातोया, नमस्ते.